मकर संक्रांतीच्या निमित्ताने घेऊन येत आहोत एक छोटीशी प्रेम कविता. प्रियकराच्या काही इच्छा मांडणारी ही कविता गोडवा. शब्द आहेत जितू यांची. तिळगुळातला गोडवा हाच तुझ्या लाल ओठांवर उतरावा. तिळगुळातला गोडवा हाच तुझ्या लाल ओठांवर उतरावा. शब्दांचे वार झेलणाऱ्या माझ्या काळजावर प्रेमाचा वर्षाव व्हावा. नेसलीस जरी काळी साडी, रंग तुझ्या तो हृदयाचा नसावा. नेसलीस जरी काळी साडी, रंग तुझ्या तो हृदयाचा नसावा. उतराव्या साऱ्या नजरा काळ्या, तुझ्या प्रेमाचा शिकार मी व्हावा. लावावे तू हळद आणि कुंकू, बाण मदनाचा तो रुतावा. लावावे तू हळद आणि कुंकू, बाण मदनाचा तो रुतावा. झाले करून उपाय सारे, तुझा उखाणा माझ्या नावाने सजावा. झाले करून उपाय सारे, तुझा उखाणा माझ्या नावाने सजावा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.